स्वाभिमानी ऊसतोडणी वाहतूक संघटनेच्या लढ्याला अखेर यश. ऊसतोडणी वाहतूक संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी माहिती दिली. ऊसतोडणी कामगारांकडून होणारी फसवणूक टाळण्यासाठी राज्य सरकारने तातडीने नवीन कायदा करण्यासाठी ठोस पावले उचलावीत आणि उचललेली आहेत. या नवीन कायद्यामुळे ऊस तोडणी कामगारांकडून होणारी लूट थांबवण्यासाठी चाप बसणार आहे. स्वाभिमानी वाहतूक संघटनेच्या लढ्याला यश आलं असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी दिली आहे.
स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेच्या लढ्याला अखेर 3 वर्षानंतर यश आलेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते, स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी साहेब, तसंच पृथ्वीराज पवार भैया यांच्या नेतृत्वाखाली ज्या मुकदमांच्याकडून ऊस तोडणी वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांची जी फसवणूक होत होती त्याला आळा घालण्याचं काम आता शासन करणार आहे. या शासनाला जाग यावी यासाठी वारंवार ट्रॅक्टर मोर्चे तसंच वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे घेतले गेले आणि या मेळाव्याच्या माध्यमातून जागृती केली आणि आजपर्यंत जवळ 2च वर्षामध्ये जवळजवळ 900 कोटी रुपयाची फसवणूक ही ऊस तोडणी कामगार व मुकदमानी ही पश्चिम महाराष्ट्रातील SANGLI, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, पुणे या प्रमुख जिल्ह्यातील ऊस वाहतूकदारांची केली आहे. त्यामुळे कित्येक वाहतूकदार शेतकऱ्यांचे प्रपंच देशोधडीत लागले आहेत. कित्येक जणांनी तर आत्महत्या केलेल्या आहेत. आणि स्वाभिमानी ऊस तोडणी वाहतूक संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना जवळपास कोल्हापूर आणि SANGLI मध्ये मिळून 35 कोटी रुपयाची वसुली आज तागायत या ठिकाणी वसूल झालेली आहे आणि जवळपास 1500 गुन्हे आज अखेर दाखल झाले आहेत. व मागच्या 2 महिन्याच्या पूर्वी आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, फडणवीस साहेबांना, त्यावेळी त्यांनी राजू शेट्टी साहेबांना आश्वासित केलं होतं की लवकरात लवकर ऊस वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये कडक कायदा करण्यात येईल आणि त्याचीच प्रतीची आता येत असताना दिसत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कालच या ठिकाणी नवीन कायदा कशा पद्धतीने करता येईल याच्याविषयी त्या ठिकाणी दादांनी घोषणा केलेली आहे आणि त्यासाठी त्यांनी समिती गठन केलेली आहे. आम्हाला आशा आहे की येणाऱ्या काळामध्ये नुसताच ऊस वाहतूकदारांचे प्रश्न नसून ऊस तोडणी करणाऱ्यांचे देखील प्रश्न आहेत, त्याच्यासुद्धा शासनानं लक्ष घालावं आणि आम्हाला निश्चितच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या आशा आहे की निश्चितच आम्हाला न्याय मिळेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.